नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी दत्तात्रय सूर्यवंशी. आज या ठिकाणी जे तुम्हा जे आम्ही बसलेलो आहे, हा जो देखावा आहे, एक पौराणिक असं मंदिर आहे, एक महाल आहे, एक असं राजवाडा टाईप असं या ठिकाणी आहे. आणि ही कल्पना आज एकविसाव्या शतकामध्ये दाखवणं, याचं कारण आहे की हे गणेश उत्सवामध्ये हा देखावा तयार करण्यात आलेला आहे. आणि या ठिकाणी जे चौधरी साहेब आहेत यांची कल्पना आहे आणि हे सगळं बनवण्यासाठी त्यांना बराच कालावधी लागला, परंतु ही कल्पना डोक्यात येणं ह्यालासुद्धा फार एक स्किल लागतं आणि ते स्किल आज या ठिकाणी त्यांनी दाखवलेलं आहे. काय सांगाल सर, हे जर हा सगळा देखावा जर बघितला तर अगदी जंगलातलं एखादं मंदिर असतं किंवा राजवाडा असतो, ज्या राजवाड्यामध्ये जर बघितलं तर आजही राजवाडे असतील किंवा आपले किल्ले असतील, तर किल्ल्यां आपण जेव्हा जातो, अरे किल्ला बघितला पाहिजे, परंतु त्या किल्ले असतील किंवा तर त्याचं जर दृश्य पाहिलं तर कुठेतरी त्या मनाला वेदना होतात की आज एवढं मोठं छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातले किल्ले पण आज ही दुरवस्था आहे.
संवर्धन. बरोबर.
हीच कल्पना तुम्हाला या ठिकाणी या गणेशांच्या बाप्पांच्या कृपा आशीर्वादाने हा सर्वांसमोर मांडावी. अगदी छोट्याशा अशा तुम्ही घरात ही संकल्पना मांडलेली, काय सांगाल या संदर्भात?
अ, सर्वप्रथम तुमचं दिशा या चॅनलचं मी प्रथम तुमचं अभिनंदन करतो आणि thank you तुम्ही आम्हाला ही संधी दिल्याबद्दल. अ, तुम्हाला या उत्सवामध्ये ही एकमेव अशी संधी असते आपल्या मुंबईमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये प्रत्येकाला काही ना काहीतरी विषय मांडण्याचा आणि त्या विषयातून अ, प्रबोधन करण्याचा एक साधी अ, छोटी खारीचा वाटा आपला असतो. तर आम्ही जी संकल्पना जी उभी केली, माझा भाऊ स्वतः अ, स्वप्नील अ, चौधरी हे त्याचं क्रेडिट हे त्याला जातं आणि त्याच्यानंतर त्याचा मित्रपरिवार असतात, ते त्यांच्या सगळ्यांचं एकत्र मिळून आम्ही विचार करतो की आपल्याला हे जर उभं केलं तर ते किती चांगलं दिसणार आहे आणि ह्या आपल्या पूर्ण घरामध्ये हे उभं करताना कुठे अडचणी येणार आहेत का का नाही ते सगळं बघावं लागतं. आणि ही पूर्णपणे संकल्पना एक पूर्ण काल्पनिक आहे. आपण एखाद्या डोंगरामध्ये एखाद्या कपारीमध्ये आपल्याला कुठेतरी आज दरीमध्ये आपण गेलो आणि आपल्याला ही सगळी अशी जागा दिसते, सभामंडप आहे, त्यानंतर पाण्याचा झरा आहे, त्यानंतर बाप्पा तिथे बसलेले आहेत आणि ते पूर्णपणे त्यांची श्रींची सेवा, त्यांच्या आराध्यांची सेवा करून ते इथे निवांत बसतात आणि आपल्याला दर्शन देतात आणि आपण लांबून चुकून इकडे आलो आहोत आणि ते आपल्या दर्शनास पडलेत. हा अभाव उभा करणं हे खूप आमच्यासाठी चॅलेंजिंग होतं आणि आता उभा करताना हळूहळू काही अडचणी आल्या, त्या पुढे पुढे करत करत मग आम्ही चांगल्या कश पद्धतीने कसं दिसेल, पाण्याचं कशा पद्धतीने आपल्याला सोर्स करता येईल, त्यानंतर आपल्याला हिरवळ कशी दाखवता येईल, त्याच्यानंतर पाठीमागचा ग्रीनरी आपल्याला कशा पद्धतीने उभी करता येईल, ह्याचा पूर्णपणे विचार करून आणि त्यानंतर मित्रांचा सहभाग घेऊन मग या गोष्टी पूर्णवत पूर पूर्ण होतात. ह्या सगळ्या गोष्टी अशा असतात. आणि मूर्ती तसंच आहेच, त्या त्यांच्या मूर्तिकाराशिवाय ह्या गोष्टी कधीच पूर्ण होत नसतात. प्रफुल्ल आहेत ते, त्यांचा हातभार याच्यामध्ये खूप असतो आणि मग पुढे या गोष्टी साकारत जात असतात.
याला याला एकंदरीत हे सर्व बनवण्यासाठी तुम्हाला सर्व परिवारांना, तुमचे मित्र म्हणजे किती कालावधी लागला?
यासाठी आम्हाला दोन महिने कालावधी जातो. म्हणजे गेल्या वर्षी डेकोरेशन निघता निघता आठ नऊ महिने जातात, त्याच्यानंतर मग ह्या डेकोरेशन किंवा ह्या आरासीचं तयारी होते आणि मग ती पुढे दोन अडीच महिने जातात या पूर्णपणे सेटअपला. आणि त्याच्यानंतर बाप्पा बसल्यानंतर पण दोन दिवस हा प्रोग्रेस तुमची चालूच असते, छोटं मोठं हे राहिलं ते राहिलं ते राहिलं हे राहिलं, मग ती पूर्ण एक तीन दिवसानंतर ती पूर्ण होते. म्हणजे बाप्पा बसल्यानंतरसुद्धा तीन दिवस हा उपक्रम आमचा छोटं छोटं चालू असतंच असतं.
आता जर हे संपूर्ण जर दृश्य पाहिलं आपण, आज बाप्पांकडे पाहिलं तर मूर्तिकार असेल त्यांचं खरोखर या ठिकाणी अभिनंदन करायलाच पाहिजे.
खरंच खरंच
परंतु ही कल्पना डोक्यात येताना आपण मूर्तिकारांशी असं काही चर्चा केलेली होती का? कारण मूर्ती पाहिली तर अगदी शांत यांनी ते सगळं दृश्य बघतायत की मी अशा वाड्यामध्ये आहे की मलाच काळजी आहे की आता याचं कसं होणार, हे दृश्य त्या मूर्तिकाराने याच्यामध्ये वधवलेलं आहे.
ओतलं आहे, बरोबर.
तर काय सांगाल या संदर्भात?
हे सगळं श्रेय जातं कल्पना प्रफुल्ल यांना जाते. ते आम्ही ज्यावेळेस त्यांना एक संकल्पना सांगतो की आम्हाला अशा पद्धतीचं आम्ही उभं करणार आहोत आणि त्यानंतर आपल्याला कशा पद्धतीने बाप्पांची बैठक कशी दिसेल, त्याच्यानंतर त्यांचं नजर कुठे कशी असणार आहे, हे आम्ही त्यांना जस्ट एक छोटीशी कल्पना आम्ही त्यांना देतो. पण त्यानंतर जो काय पुढचा खेळ असतो ते बाप्पा आणि मूर्तिकार या दोघांमध्ये चालू असतो आणि ते जेव्हा पूर्ण पूर्ण होतं त्यानंतर मग जेव्हा ते इथे येतात मग ते सगळं पूर्ण होतं. कारण त्याच्यामध्ये आपण आपण कलाकार इतके मोठे कलाकार नाही की ते मूर्तिकाराच्या कुठल्या कलेबद्दल आपण त्यांना सांगावं. कारण त्यांच्याकडनं काय सजेशन येतात की नाही तुम्ही अशीच बैठक घ्यायची आहे, परत तुम्हाला अशा अशाच पद्धतीचा रंगकाम असायला पाहिजे किंवा अशा पद्धतीनेच बाप्पाच्या अंगावरती वस्त्र असेच असायला पाहिजे. तर ते आम्हाला सजेशन देतात, कारण त्यांचा अभ्यास असा गाढा झालेला असतो मूर्ती बनवता बनवताना. त्यांचा इतर ठिकाणी पण त्या मूर्तीचा अभ्यास करत असतात, गणपतीवरती त्यांचा पूर्ण अभ्यास झालेला असतो. त्यानंतर या मूर्तिकामामध्ये ते उतरत असतात. ज्यावेळेस तुम्हाला अशा मूर्ती भेटतात किंवा दिसतात त्याच्यावर त्यांचा तरी अभ्यास झालेला असतो. त्यांच्यावरचं नाम असेल, गंधलेपन असेल, त्यांची हातामध्ये असलेले फणी फणीबंद असेल, त्यानंतर बाप्पाचे दंत असतील, कानामधले असलेले बिगबाळी आहे, इतर गोष्टींचा पूर्ण सारासार विचार केला जातो. त्यानंतर मग ती पूर्णत्वास ते येतात.
या ठिकाणी बघितलं तर बाप्पांच्या मागे शंकराचं मंदिरसुद्धा पौराणिक मंदिर असं तुम्ही त्या ठिकाणी दाखवलेलं आहे आणि तो अंधार आहे, तिकडे लाईट नाही, म्हणजे त्या काळामध्ये दिवे असायचे आणि तीच संकल्पना तुम्ही या ठिकाणी मांडली. दुसऱ्या बाजूला एका ठिकाणी म्हण म्हणजे बाप्पांच्या डाव्या साईडला जर बघितलं तर एक छोटंसं तुम्ही बाहेर जाणार प्रवेशद्वार दाखवलं, पण त्या ठिकाणी सुद्धा त्याचा एक पिलर हा कोसळलेला आहे आणि तो खाली जो तलाव आहे त्या तलावात पडलेला आहे.
वाट दाखवली.
पुढे जंगल दाखवलेलं आहे. ही सुद्धा संकल्पना तुम्हाला कशी काय सुचली?
ह्याचं श्रेय जातं माझ्या भावाला स्वप्नीलला. कारण आम्ही ज्या वेळेस हा सेटअप उभा करत असतो तर त्या उभा करत असताना आपल्याला एक बघायचं आहे की इतकं इतकं जुनं झालेलं आहे की म्हणजे बरीचशी शंकरांची मंदिरं, महादेवांची मंदिरं ही खूप पौराणिक असतात आणि खूप आतमध्ये असतात. ती सहजासहजी कोणाला सापडत नाहीत किंवा दिसतही नाही. निर्मनुष्य ठिकाणी बरीचशी मंदिरं अजूनही आहेत जी निर्मनुष्य राहण्यातच त्यांचा श्रेय आहे. ते जे मनुष्य घुसले की त्याची वाट लागली म्हणून समजाच. जसं अजूनही बऱ्याच मंदिरांची वाट लागलेली आहे. तर ह्यामध्ये जेव्हा म हे जे शंकराचं मंदिर सापडलं त्याच्यानंतर एखादा पिलर भूकंपामुळे असेल किंवा इतर पावसाच्या दरडीमुळे मोठे दगड पडल्यानंतर एखादा पिलर तुटू शकतो, तर तुटल्यानंतर तो तिकडे बाहेर तो पडलेला आम्ही दाखवला आहे की तो तो त्याचा भाग अजूनही तिथे आहे आणि त्यानंतर त्याच्यावरती शेवाळ आला आहे, काही थोडीशी बुरशी वगैरे त्यावर चढलेली आहे. आणि इकडून जाणारी पायवाट आहे की ती आतमध्ये जंगलामध्ये जाते. तुम्हाला सूर्यकिरणं जी दिसत आहे ती सूर्यकिरणांचा जो स्रोत आहे तो वरतून तसाच आहे तसाच तो पिंडीवरती त्या बाजूला आहे. म्हणजे आपल्या बाप्पाच्या बरोबर मागे सूर्याचं पूर्ण उजेड आहे तसा शेड त्या पद्धतीनेच आलेले आहेत. म्हणजे पिंडीवरती थोडासा उजेड आलेला आहे, नंतर तिकडे समोरून असे क्रे रेज आलेले आहेत. हा सगळा एक पूर्णपणे सेटअप उभा केला, कुठल्या डिझाईन्स कुठे सूट होतील हे सगळं विचार करून स्वप्नील आणि त्याचा मित्र प्रथमेश म्हणून, प्रथमेश आमचा एक मित्र आहेत, कलाकार आहेत, तर त्यांचं ह्या प्रिंटिंग आणि ह्या ज्या शेड्स ज्या भेटतात तर त्यांनी त्याच्यामध्ये खूप जीव ओतलेला आहे. त्याच्यामध्ये दुर्वेश म्हणून एक आमचा मित्र आहे, त्याने आम्ही आमचं जेवढं श्रेय नाही तेवढं त्याचं श्रेय आहे. तो खरा मित्र माझ्या भावजाईचा मित्र आहे त्यांच्याच ह्याच्यामध्ये त्याने खूप डिटेलिंग, म्हणजे त्याला तो बोलतो दादा नाही हे काढायचं तर हे काढायचं आहे, ते नको, हे इथे हेच पाहिजे. त्याने खूप त्याच्यामध्ये त्यांनी जीव ओतलेला आहे भावाने. आणि त्या नवीन म्हणून मित्र आहेत, भरपूर असे मित्र आहेत, त्यांची नावं आता घेणं इतकं आता होणार नाही, पण खूप त्यांच्या श्रेयाशिवाय हे तुम्हाला जे दिसतंय हे अपूर्ण आहे. मी तुमच्यासमोर दिसतोय तो मी खरंच नाममात्र आहे, मला बोलता येतं म्हणून मी इथे उभा आहे, पण सगळं श्रेय जातं ते भावाला, त्याच्या मित्रांना आणि परिवाराला.
हे सगळं दृश्य पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की आपले मराठी कलाकार जे ज्यांचं निधन काही वर्षापूर्वी म्हणजे काही महिन्यापूर्वी झालं ते नितीन देसाई यांची आज आठवण या ठिकाणी राहिल्या झाल्याशिवाय होणार नाही.
खरंच खरंच
कारण हे सगळं पौराणिक दृश्य जर बघितलं आणि छत्रपती शिवाजी महाराजाची सिरियल असेल किंवा ऐतिहासिक सिरियल त्या त्या ठिकाणी जे देखावे दाखवले गेले ते नितीन देसाईंनी दाखवले आणि त्याच्या त्यांनाच अनुसरून हे देखावे आजच्या या युवकांनी या ठिकाणी तयार केलेले आहेत. खरोखर आपण त्यांचं कौतुक करायलाच पाहिजे, कारण अशा युवकांना जर आपण जर कधी त्यांना जर स सपोर्ट केला, समर्थन दिलं तर त्यांची अजून त्यांची ऊर्जा वाढेल. मी प्रबोधन दिशाच्या वतीने त्यांचं या ठिकाणी खरोखर हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छाही देतो. धन्यवाद.
धन्यवाद.
त्याला खाली हे कर, पूर्ण ना मेस्डअप होतं सगळं.
नमस्कार, मी विलास केरकर, कला शिक्षक आहे. घाटकोपर रामजी सर विद्यालय एम डी भाटियामध्ये मी कला शिक्षक म्हणून काम क करत आहे. हा अतिशय सुंदर असं पूर्ण सेट उभा केलेला आहे. आज मी मा माझ्या विद्यार्थ्याकडनंच बघितलं, मी खास ते बघण्यासाठी आलो. पण अतिशय सुंदर म्हणजे फार त्याचे बारकावे, मंदिराचं काम जुन्या काळातलं म्हणजे फार प्राचीन मंदिराचं त्यांनी पूर्ण वास्तूच खरोखरची उभी केली आहे असे वाटते. अतिशय सुंदर बारीक बारीक बारकावे, त्याचं निरीक्षण रंग प्रकाश योजना अतिशय सुंदर केलेली आहे. आणि अशी आज मंदिरं म्हणजे फार लोकं कमी जातात पाहायला, पण त्या माध्यमातून आज ह्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकं बघू शकतात आणि फार सुंदररित्या त्यांनी काम हे केलेलं आहे. मला फार म्हणजे मी त्यांच्यावरती प्रभावित होतो. त्यांचं नाव स्वप्नील दादा जे आहेत, अतिशय सुंदर, म्हणजे त्यांचे वखाण म्हणजे काय कोणत्या शब्दात करावं तेवढं कमीच आहे. म्हणजे फार म्हणजे मला काही बोलण्यासारखं नाहीच आहे त्याच्यात. म्हणजे खूप अतिशय सुंदर त्यांनी काम केलेलं आहे त्याच्यात.
आणि आज हा जो काल्पनिक मंदिर या ठिकाणी हा देखावा सादर केलेला आपण या ठिकाणी पाहिलेला, काय सांगाल या संदर्भात?
अ, मी आत्ताच परवा इथे येऊन गेले. तर इथे पुन्हा पुन्हा येऊन इथे म्हणजे इथे आलं की इथून पायच हलत नाही असं वाटतं. गणपती बाप्पांची सगळी कृपा आहे की एवढं सुंदर त्यांनी घडवून घेतलं आणि अ, म्हणजे आम्ही पुन्हा बघायला आलोय. खूपच सुंदर मन इथे आल्यावर खूप प्रसन्न वाटतं.
मग ही ही जी क- संकल्पना जी आहे, हे जो हा जो पौराणिक मंदिर ज्याला एक पौराणिक वाडा म्हणतो, जो इतिहास जमा होत आहे, परंतु आजच्या आधुनिक युगामध्ये या युवकांना ह्याची पुन्हा प- एक आठवण व्हावी असा एक हा देखावा दाखवला, त्यास तुम्हाला काय वाटतं?
मूर्ती पण खूप छान आहे. हां.
तुम्ही युवती आहात.
हो, नाही खरंच ही आयडिया खूपच अ, चांगली आहे. म्हणजे आता सगळे डेकोरेशन कसे मॉडर्न झालेले आहेत, मॉडर्न पद्धतीने सगळं केलं जातं. पण हे असं काल्पनिक एक मंदिर वगैरे जंगलमध्ये आहे असं उभारणं ही आयडिया खरंच खूप चांगली आहे.
नाव आणि घरामध्ये एवढं सगळं उभारणं म्हणजे खूप कठीण आहे, पण यांनी एवढं छान केलं आहे, खरोखरच कौतुकास्पद आहे.